प्रतिक्रिया.
अ, नमस्कार, मी रघुनाथ पालकर, मी ठाण्यामध्येच राहतोय, कळव्यामध्ये. तर अ, चित्रपटाची ही आवड मला एक अ, होतं, स्वप्न होतं की जे टी व्हीमध्ये कलाकार आहेत त्यांच्याबरोबर थोडीशी आपल्याला काम करायची संधी मिळाली तर एकदम उत्तम होईल. ती संधी मला दोन हजार वीस मध्ये मिळाली. तेव्हा तिथे साऊथ पिक्चरमध्ये एक छोटीशी ज्युनियर आर्टिस्ट म्हणून काम करायची संधी मिळाली होती. तिथून मग सुरुवात झाली. मग काही मराठी मालिकेमध्ये स्टार प्रवाहच्या फुलाला सुगंध मातीचा म्हणा, अबोली म्हणा, अशा वेगवेगळ्या दहा एक सिरियलमध्ये छोटे छोटे रोल्स मला मिळाले. त्याच्यातून नंतर ही आता तुम्ही बोलला त्याप्रमाणे धर्मवीर टू ह्याच्यामध्ये संधी मला मिळाली. म्हणजे मला ते एक स्वप्न होतं की दिघे साहेबांवरती जो चित्रपट निर्माण होतो त्याच्यामध्ये जर संधी मी केली काम तर मी खरोखरच एक जे दिघे साहेब मी बघितले नाही ते तिथे स्वतः मी बघणार होतो. त्यासाठी मला ते उत्सुकता होती आणि ती संधी मला माझ्या मित्रांकडून मिळाली आणि मी तिथे इन्स्पेक्टर या भूमिकेमध्ये तिथे गेलो आणि ते काम निभावलेलं आहे. आणि त्याचा अनुभव सांगायचा बोललं तर दिघे साहेबांनी समोरासमोर दिसल्यानंतर वाटायचे ते खरोखरच दिघे साहेब आहेत आणि तेच जर आता असते तर अजून खूप आनंद झाला असता मला.
एकंदरीत आतापर्यंत किती चित्रपटामध्ये तुम्ही काम केलेलं आहे आणि अनेक वर्षापासून तुम्ही काम करताय चित्रपटामध्ये, पण मागे पडद्यामध्ये काम करण्याची संधी भेटली. या चित्रपटामध्ये तुम्ही संपूर्ण देशमध्ये, अख्ख्या जगामध्ये तुम्ही दिसत आहात, फ्रंटमध्ये काम करण्याची संधी भेटलेली आहे.
नाही, याचा मला खूपच आनंद आहे, कारण खरोखरच तुम्ही बोललात ते बरोबर आहे. अजूनपर्यंत मी फ्रंटमध्ये जास्त करून दिसलो नव्हतो. छोट्या छोट्या भूमिकेमध्ये नाही म्हटलं तरी पन्नास एक चित्रपटामध्ये, वेब सिरीजमध्ये या आणि सिरियलमध्ये काम केलेलं आहे. आणि आज एवढ्या जगभरात मी दिसतोय याचा मला खूप आनंद वाटतोय. त्याबद्दल मला निर्मित्यांचे खरंच आभार मानायचे लागतात. म्हणजे देसाई साहेब असू द्या, प्रवीण तरडे साहेब असू द्या, त्यांचे मला आभार आभार मी व्यक्त करतो. त्यांनी मला ही संधी दिली आणि डायरेक्ट डीसीपी साहेबांच्या समोर, त्यांच्या समोर जाऊन त्यांचा बंदोबस्त करून आणि इतर काही तिथे राहणारे पब्लिकना आपण बाजूला करून त्यांना पुढे प्रोटेक्शन करायची संधी मिळाली आणि त्यामुळे मी तो फ्रंटमध्ये दिसलेलो आहे. त्यामुळे खूपच मला आनंद होतोय त्याच्याबद्दलचा.
अनेक जण चित्रपटासाठी मुंबईमध्ये येतात, त्यांना संधी भेटत नाही, अनेकदा निराश होतात, परंतु आपण कशा पद्धतीने हा चित्र म्हणजे मूवीमध्ये काम करण्याचा हा संधी निवड केलेला आहे? कधी क्लास लावला होता का? कशा पद्धतीने आपण हा संपूर्ण आयुष्य उभं केलेलं आहे?
क्लास तर नाही सर, तसं काही मी प्रोफेशनल असा ट्रेनर असा ट्रेनिंग घेऊन किंवा एखादी अकॅडमी जॉईन करून अशी संधी मला मिळाली नव्हतीच आणि मला तेवढं ते वेळच पण नव्हता. काही मी छोटी ऑफिसमध्ये काम करत असताना हे छोटा मोठी एक गोष्ट मला एकच होतं की चित्रपटामध्ये जाऊन काहीतरी करावं आणि त्या जे मोठे लोक कलाकार आहेत त्यांच्यातलं जीवन मला जगावं यासाठी मला तो प्रयत्न चाललेला आहे आणि तो मी पुढे चालूच ठेवणार आहे, जेणेकरून मला चांगली मोठी संधी मिळेल आणि मी काहीतरी करून दाखवून माझ्या मनातील स्वप्न आहेत ती पूर्ण करेन.
अ, अनेक जण चित्रपटासाठी मुंबईमध्ये येतात, निराश होऊन जातात, त्यांना आपण कशा पद्धतीने मेसेज देणार की जे चित्रपटामध्ये काम भेटत नाही, आज भेटत नाही, उद्या भेटणार, तर काय तुमचा मेसेज आहे त्यांना?
नाही, थेंबे थेंबे तळे साचे अशी एक म्हण आहे. जर तुम्ही त्या रस्त्याला जात आहात तिथे अडथळे भरपूर येत असणार असणार आहेत, तुम्हाला अपयश येणार राहणार आहे. कारण काही चित्रपटामध्ये काम मिळत नाही, काही आपण हे देतो, ऑडिशन देतो, तेव्हा तिथे कितीही प्रयत्न केला तरी आपल्याला यश भेटत नाही. तर माझं एकच मत आहे, सर्वांनी प्रयत्न करत राहा, हार मानू नका. तुम्हाला अवश्य एक दिन एक दिवस तुमचा येणार आहे आणि त्याचं तुम्हाला सोनं होणार आहे संधीचं. तसं आज माझं झालेलं आहे आणि मला त्याच्याबद्दल खूपच आनंद वाटतोय. आणि आज तुम्ही माझी मुलाखत घेतला त्याबद्दल तुमचेही आभार. धन्यवाद.